जय जय राम कृष्ण हरी. कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
तुम्ही मला इथं बोलवलं, आमच्या चंदूबांचं म्हणणं होतं आणि असे लोक बघितले, आम्ही आता 8 दिवस सोबत होतो, तंबूमध्ये राहिलो मी त्यांच्यासोबत. जवळ आले का कळतं माणूस किती आपला आणि किती फरक आहे. कधी कधी जो आपला वाटतो तो गद्दार असतो आणि कधी कधी दूरचे माणसं जवळ येतात, आपल्यामधले परक्यान परक्यांमध्ये आपले ओळखता आले का मग तुम्ही सुखी झाले, याच्यात कुठल्याही प्रकारची शांतता नाही. या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्ष देऊन ऐकल्या. महाराजांच्या चरणारविंदी मला समर्पित करण्यासाठी तुम्ही इथं दुसऱ्या वर्षी सुद्धा प्रेमाने आदराने बोलवलं. महाराजांची सेवा महाराज माझ्याकडून करून घेता, मी फार मोठा भाग्यवान आहे. मद पामर आहे काय थोरपण पायीचे वाहन पायबरी. सगळे पोरं सगळे पोरी असे कान झटकून 2 मिनिटात ऐकून घ्या, कीर्तन आपलं संपलेलं आहे. सगळ्या पोरी लक्ष देऊन ऐक जा. कुवाऱ्या पोरी, मी तुमचा भाऊ, तुम्ही माझ्या बहिणी. आज जर तुम्ही माझं ऐकलं नाही, येत्या काळामध्ये कर्म फार मोठे भोगावे लागतील. लक्ष देऊन ऐका. एकाच मिनिटात बोलेल, टीका नाही, टिप्पणी नाही, मान नाही, अपमान नाही, अतिशयोक्ती नाही की फार मोठं बडबड करणं नाही. पण येत्या काळामध्ये मंदिर बांधणं जितकं महत्वाचं आहे तितकंच महत्व मंदिराची सुरक्षित पिढी निर्माण करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आज जर केली नाही, येत्या काळामध्ये परत मंदिर पाडलं जाईल, परत मस्जिद बनवलं जाईल. हे डोक्यात तुमच्या घालणं महत्वाचं आहे. सगळ्या पोरींनी लक्ष देऊन ऐका. पोरींनो, पोरीच दिसत नाही मला, दिसतच नाही. आहे का? आहे का? आहे ना पोरींनो? शाळेत जाताना बाळा, शाळेत जाताना शाळेत जायचं. खरं खरं सांगा, तुमच्या अंगावर कपडे तुम्हाला कोणी घेऊन दिले? पप्पांनी. कोणी घेऊन दिले? हा, बरोबर आहे. तुमच्या शाळेची फी कोण भरतं? हा. तुम्हाला जर काही बी खर्च लागला तर कोण पुरवतं? हा. तुम्हाला अन्नधान्य कोण पुरवतं? हा. घरामध्ये कोणाच्या राहता तुम्ही? एक काम करा बाळांनो, शिकता आलं शिका, शिकू नका. फार मोठं होता आलं वा होऊ नका. पण एक गोष्ट लक्ष द्या ऐका, मरेपर्यंत तुळशीराम बाबाची शपथ घेऊन सांगते, माझ्यामुळे माझा बाप खाली बघणार नाही. फक्त एवढं सांभाळा या कलियुगामध्ये, एवढं सांभाळा. प्रेम ब्रीम काय नसतं, काय नाही. आणि ज्याच्यावर तुम्ही प्रेम करताय ना तो एक नंबर ना हलकट आहे. तो अजून बी रिचार्ज ना करता त्यांना बाप पाहिन पैसा ले जाई ध्यान ठेवजात. काही किंमत नाही त्याला समाजात, काही किंमत नाही. बटी घ्या ते उठत नाही, उठे घ्या ते बटत नाही, सिलेंडर उचलाल घ्या ते खाली पडी घ्या, पाय फ्रॅक्चर घ्या. असं करायचं नाही पोरींनो. बापाला रेटून राहा, बाप तुमच्यासाठी चांगल्यातला चांगला पोरगा शोधणार. बापाच्या मर्जीने लग्न करा. तिकडे काही भांडणं झाले, बाप पहाडासारखा तुमच्या पाठीशी उभा राहील. हे धर्मो रक्षिती रक्षिता एका साधूचं वाक्य पोरीनं लक्षात ठेवजा. काय नसतं का प्रेम. आणि सगळ्या पोरांना बी सांगणार, पोरांनो, जी मुलगी रात्री 12 वाजेपर्यंत तुमच्यावरती व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुकवर चॅट करते आणि जी मुलगी तुमच्या बरोबर बापाने एवढा मोठा विश्वास टाकल्यावर बी कॉलेजच्या टायमावर जर मोटरसायकलवर फिरत असेल, सावधान.
ती तिना बापले पसाडीला निमावची यांना संसार करावं नाही की देत मी कांदानी येते. इमानदार पोरगी असं वागणारच नाही. ज्या बापाने माझ्यावर विश्वास ठेवला त्या बापाला कलंक मी लावू देणार नाही. कोणले माहीत पडाव नाही आणि माहीत पडल्यावर बी मन कोणी काय वाकडं करलेवा नाही. हे डोक्यातून काढा. मुसलमानांच्या पोरीकडनं शिका. मंदिरात जा, 5 वर्षाची पोरगी हिजाब घालता डोळा दिसू देत नाही, आमना पसारा आवराई निराना. देवाच्या मंदिरात जात असताना ओढण्या घेत नाही, लाज वाटायला पाहिजे. आणि आज जर माझं नाही ऐकलं लक्षात ठेव जा. आणि मनाच्या मार्गाने जर धर्म परिवर्तन करून टाका तुमचं पहिले. जर हिंदू धर्म तुम्हाला मान्य नसेल तर टिकली लावत नाही. नाही म्हणे आमले कुकू उभरी जात पांढरा कपाई निधी किराणी म्हणतं लावत जा कुकू. आणि उभरत असेल तर घडी हळदीचं निर्माण करा. पोरींनो कचरा म्हणून जगू नका. 50,000चा मोबाईल वापरा नाही तर 5 लाखाचा वापरा, पण या कलियुगामध्ये शस्त्र वापरणं शिका. आपल्या दप्तरामध्ये 1200 रुपयाचा रामपुरी चकचकीत ठेवायचा. फाटून घरी यायचं नाही, फाडून घरी यायचं. अहो भाऊ बाय आटे तुम्हाला कुर्ता. आणि हे बोलत नाही, सगळ्यांना माहिती आहे. अर्ध्या रात्री फोन करा, नाही हजर झालो त्या दिवशी चौकात गच्ची पकडून मारा मला तुम्ही. आज जर माझी माय बहीण सुरक्षित नसेल ना, सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे. ही सुरक्षित झाली पाहिजे. ही जगत जननी आहे, ही सुरक्षित नाहीये. आणि काय धर्म करणार आहे तुम्ही? तुमचा काळ गेला, तुम्ही लोक चालले जाणार. येणाऱ्या पिढीने काय करायचंय? कोणी कोणाची बोलायला तयार नाही. शेजारच्या घरात चोरी झाली माहीत होती तरी अहो जपेल होता. हे रक्त बदललंय आपलं. मिडा एखादा कुत्रा भुकला दुसरं कुत्रा भुकतं, काही बी झालं तर आम्हाला आवाज आहे. म्हणजे कुत्रा आणि कुत्राले साथ आहे, पण आमनी नाही. पाय नका वाढू. 2025 महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने सगळ्यांनी हिंदू म्हणून शपथ घ्या, याच्या पुढे पाय नाही ओढणार, हात ओढणार आणि आपल्या माणसाला बरोबरीला घेणार. हे शिका, आणि नाही तर मग सगळं व्यर्थ आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना, हा फक्त बोलून चालला गेला, यांचं काम आहे, इथलं बोलायला नाही पाहिजे होतं. आणि जर धर्म आवडत नसेल अशा शंड हिंदूंना मला बी सांगायचं नाही, मला बी नाही सांगायचं. जागेवा 56 देश झाले त्यांचे, एका हिंदुस्थानामध्ये तुमचे तुकडे केले जात आहे. ज्या वेळेला चुकीचं मतदान करून, ज्या वेळेला या मतदानावरती मला बोलायचं नाही, पण जेव्हा सध्या परिवर्तन होतं ना, याच महाराष्ट्रामध्ये 3800 गायींचे कत्तलखाने आणि विकणारे बी आपले, परवानगी देणारे बी आपले, तिथं कापणारे फक्त ते. सुधरा नाही, गाय दूध देणी राहती, मग मायला विकणार का तुम्ही? अरे ज्या गाईचं दूध पिऊन तुमचे लहानचे लेकरं मोठे झाले, खोट्यावर मरू द्या, अंतिम संस्कार करा, गाय माता आहे. आणि आज जर नाही ऐकलं, 48 लाखाची गाडी घेतली आणि पुढच्या सीटावर कुत्रं बसवलं, ही संस्कृती आपली. आणि आज जर नाही ऐकलं मग काय होणार आहे? प्रसिद्ध आहे. हे जरी नाही ऐकलं दुसरा येईल, हे जरी नाही ऐकलं,
हे जरी नाही कळालं दुसरा येईल, हे जरी नाही कळालं तरच
आवाज आवाज, हे सरत शेवटी बा कड बांधून नेईल, सरत शेवटी बा.
होय सरती शेवटी बा, ताड बांधून नेईल सरती शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारे, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारे.
हे पिंगळा माद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा माद्वारी.
सियावर रामचंद्र भगवान, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, सनातन हिंदू धर्म की नम पार्वती पतये हर हर.
भगवान की जय. राज की जय. संभाजी महाराज जय. हर हर महादेव.
तुम्ही मला इथं बोलवलं, माझं ऐकून घेतलं. कळत न कळत जरा काही जास्त बोललो असेल ना, आपलं लेकरू म्हणून पदरामध्ये घ्या. अभंगाचा अर्थ असाच असेल असं माझं म्हणणं नाही, कमी जास्त झालं असेल आपलं ध्यान टाका, अभंग गोड करून घ्या. सरांच्या निमित्ताने मला इथं यायचा योग येतो. तुम्हा सर्वांचं माझ्यावरती प्रेम आहे, महाराजांचा आशीर्वाद आहे, बाबांचा कृपा आशीर्वाद आहे. सगळी मंडळी मला नेहमी सांभाळून घेतले लहान भावासारखे. तुमच्या सगळ्यांच्या चरणामध्ये सेवा समर्पित करतो. ज्या संतांमुळे दोन शब्द बोलू शकलो त्या संतांचं मोठ्या प्रेमाने भजन करा. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी.